श्री भास्करराव बेंगाळ अध्यक्ष यांचा वाढदिवस माननीय आमदार अमित झनक यांच्या कार्यालयावर रिसोड येथे साजरा. सविस्तर माहिती अशी की श्री भास्करराव रामराव बेंगाळ अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका सेनगाव यांचा वाढदिवस रिसोड येथे माननीय आमदार अमित झनक यांच्या कार्यालयावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी माननीय आमदार अमित झनक साहेब यांनी अध्यक्ष भास्करराव बेंगाळ साहेबांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थिती बाळासाहेब देशमुख इंजिनियर, वसंता शिंदे नगर परिषद, पवन सेठ चित्तर काणप नगरसेवक, संजय भाऊ शिंदे मार्केट कमिटी सभापती, अकबर भाई शहराध्यक्ष, गजाननराव निखाते माजी शहराध्यक्ष, वैभव सरनाईक पंचायत समिती, जिल्हा परिषद सभापती वामनराव पोले इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी हिंगोली जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आमचे मार्गदर्शक बंधुतुल्य आदरणीय भास्कर दादा यांचा आज वाढदिवस. त्यांचा अभिष्टचिंतन करण्याच्या निमित्ताने आज सगळेजण आम्ही जमा झालो. आदरणीय दादांचं कार्य शिक्षण क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आमच्या पक्ष पातळीवर सुद्धा आम्हाला ज्येष्ठ ते आहेत, वेळोवेळी मार्गदर्शन ते करतात आणि तळागाळातील लोकांना सेवा कशी करता येईल, ज्येष्ठांची सेवा कशी करता येईल, त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या परिसरातील लोकच नव्हे तर फार म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्यातल्या बॉर्डरवरच्या सगळ्या लोकांची सुद्धा सेवा करण्याचं पुण्याचं काम आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली होतं. मी माझ्या वतीने, माझ्या सगळ्या मित्रमंडळीच्या वतीने दादांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य उत्तम राहो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.